नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी आवक आलेली दोन क्विंटल, जास्तीचा दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चाळीसगाव जळगाव या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एकशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव चोपडा या ठिकाणी आवक आलेली फक्त एक क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे बावन्न रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली पाचशे छप्पन क्वि सहाशे छप्पन क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.